नमस्कार ताईंनो, सगळ्या ताईंना Marathi manojचा नमस्कार. तर लाडक्या बहिणीसाठी तुम्हाला सगळ्या बहिणीसाठी मी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की तुम्हाला आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात 2 हप्त्याचे पैसे तुम्हाला येत्या 8 तारखेपर्यंत महिला जागतिक दिनानिमित्त सगळ्याच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये जमा होत आहे. तर ह्या गोष्टीची सगळ्या बहिणींनी नोंद घ्यावी, कारण फेब्रुवारी गेला, फेब्रुवारी महिना गेला तरी तुम्हाला 8वा हप्ता मिळाला नाही. मार्च महिना लागला, मार्च महिना आणि फेब्रुवारी महिना 2 महिन्याचे पैसे मिळून तुम्हाला 2 हप्त्याचे पैसे मिळून 8वा आणि 9वा हप्ता तुम्हाला येत्या शनिवारपर्यंत मिळणार आहे. तर तुम्ही तुमचं खातं तुम्ही 2 ते 3 दिवसानंतर तपासू शकता, कारण 2 ते 3 दिवसानंतर ही प्रक्रिया सुरू होणार आहे. तर 8 तारखेच्या आत आत तुम्हाला 100%, 100 नाही 101% तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हे 3-3 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर ही सगळ्या बहिणींनी नोंद घ्यावी, ही तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, अशी स्वतः आदितीताई तटकरेंनी म्हटलेलं आहे. आता नुकतंच स्टेटमेंट दिलेलं आहे, तो स्टेटमेंट मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लावून देणार आहे. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करून द्याचा एक, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करजा. सबस्क्राईब नाही करून ठेवला तरी सबस्क्राईब करजा, कारण मी असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो, तुमच्या फायद्याचेच व्हिडिओ आणत असतो. म्हणून ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ तुमच्या फायद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपदा सभागृहानुसार परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
हिंदी में बता दो, हिंदी में बता दो. डिसेंबरपर्यंत 80 लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार.
कधी नाही, विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास 2.5 कोटी महिलांपर्यंत आम्ही पोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे, त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारं हे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवू.